कचरा, आपण निसर्गाला कचरा देणार आहोत. हे बघा, ओ हो, निसर्गाने मला कॅच दिलेली आहे. मला वाटलेलं 4-5 गुफा आहे भाई, खूप साऱ्या अशा इकडे वॉटरफॉल आणि ज्या आधी दाखवल्या त्या खूप साऱ्या गुफा आहेत. हा वरती कशाला यार, तू येणार आहे का यार?
नाही.
मी जसं जेवून बाहेर आलो, मी माझी पॅन्ट घेतली. इकडे गणपती बाप्पा पण असणार आहे टेंट सोबत आपल्या रक्षा करायला. भाई भाई जिथे बाप्पा तिकडे टेन्शन काय बोलो भाई.
पार्ट 1मध्ये तुम्ही बघितलं असेल की आपण शिर्डीमधून हरिश्चंद्रगडला निघालो मित्रांनो, कारण आपण 3 दिवसाचा प्रवास केलेला. तर आज आपण मित्रांनो हा पार्ट 2 आहे हरिश्चंद्रगडचा. पहिल्या पार्टमध्ये आपण दाखवलं कसं हरिश्चंद्रगडला आलो. तर हे हरिश्चंद्रेश्वराचं मंदिर आहे वरती आणि हे शंकर भगवानचं मंदिर आहे आपल्या. आणि हे यादवकालीन 11वे ते 12वे शतकातील मंदिर आहे. आणि या मंदिरातल्या तुम्ही शिल्पकला बघा, म्हणजे दगडं कोरून कोरून नंदीच्या मूर्ती, अनेक असे विशाल वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या, खूप सारं कारागिरी केलेल्या आहेत आणि सगळं काळ्या दगडामध्ये केलेलं आहे. आणि मंदिराच्या परिसरमध्ये तुम्ही जर बघाल तर तुम्हाला असे नैसर्गिक पाण्याचे कुंड दिसतील, म्हणजे पावसाने भरलेले जात आहेत. त्या काळी काहीतरी विचार करून हे सगळं बनवलं असेल. आणि इथे हा छोटासा जो मंदिर आहे हे विठ्ठल आणि रुक्मिणी मातेचं मंदिर आहे. आणि असे खूप सारे बाजूबाजूला मंदिर आहे. आणि हरिश्चंद्रेश्वर मंदिर हे पावसा म्हणजे तुम्ही हरिश्चंद्रगड ट्रॅकिंगचं प्लॅन करताय मित्रांनो, आणि पावसात जर तुम्ही इथे आले ना, जणू तुम्हाला असं वाटेल की तुम्ही स्वर्गात आलेत. एक वेगळी स्पिरिच्युअल फिलिंग आणि खूप खूप आनंदीदायी हा सफर आमचा असला आहे. आम्ही इथे नाईट कॅम्पिंगही सुद्धा केली, कशी केली, कोणत्या प्रकारे केली, सर्व माहिती तुम्हाला दर्शवतो इकडे काय काय नाही. तुम्ही बघू शकता मंदिराच्या पाठच्या साईडला इथे आपल्या गणपती बाप्पाची ही मूर्ती आहे आणि सगळे भाविक इथे गणपती बाप्पाचे दर्शन करतायत. त्यासोबत मीही गणपती बाप्पांचे दर्शन केले. आणि आपण तुम्हाला या ब्लॉगमध्ये संपूर्ण हरिश्चंद्रगड, कोकणकडा, जे शंकराची शिवलिंग आहे खूप मोठी, केदारलिंग म्हणतात इथे याला. सांगतात की 3 युग आहेत, त्याची सुरुवात आणि अंत इकडनंच होतो. आता सध्या कलयुगचा पिल्लर तो जसं तसा आहे. तर मी तुम्हाला त्या हिस्टॉरिक प्लेसने मिळवतो. आणि तुम्ही बघू शकता इथे अनेक वेगवेगळ्या प्रकारचे शिवलिंग आहेत जे मी कधीच नाही बघितलेल्या. आणि मंदिराच्या खूप ठिकाणी असे आकार शिवलिंगसारखेच दिलेले आहेत. आणि तुम्ही बघू शकता एक कला दगडामध्ये कोरलेल्या छोट्या छोट्या मूर्ती, हत्तीच्या मूर्ती अशा अनेक गोष्टी आहेत. मी तुम्हाला या व्लॉगमध्ये सगळ्या गोष्टी चांगल्याने दर्शवणार.
मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राचं नशीब बघा किती महान आहे, कारण पूर्वीच्या काळातले जे जुनी लोक होते त्यांनी आपल्या काळामध्ये जे चित्रकला किंवा वास्तुकला आहे ती किती जोपासली होती, पण आजच्या काळात आपण काय जोपासत नाही. त्यांच्या काळामध्ये बघा इथे मूर्ती बघा दगडामध्ये कोरलेलं आहे. खरं म्हणायला गेलं तर हरिश्चंद्रगड जो आहे तो तिथे जेवढे पण मंदिर आहेत ना, फक्त हरिश्चंद्र नाही, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जेवढे म्हणजे अख्ख्या भारतामध्ये जेवढे पण डोंगरावरती कोरलेले मंदिरं वगैरे आहेत ना, ते डोंगरामध्ये कोरलेत. पण सीन असा आहे की सातवाहन परत सातवाहन काळ परत अजून महाराष्ट्रामध्ये जेवढे पण काळ झालेत ना, पुष्परुंग काळ किंवा अजून वेगवेगळे काळ, त्यांच्या काळाने आपापल्या काळामध्ये ना प्रत्येकाने आपापली कला शिल्पकला असे वेगवेगळे गाजवले. आणि हे असं हरिश्चंद्र गडावरती एक मंदिर आहे, हरिश्चंद्र शिव मंदिर आणि सिद्धेश्वर मंदिर त्या साईडला आहे. तर त्यांनी अख्खा डोंगरामध्ये जे डोंगर आहे त्यांनी कोरून हे मंदिर बनवले आहे. आणि कोरीमध्ये बघा नक्षीकाम बघा, हत्ती आहे, हत्तीवरती माणूस दाखवला आहे, खाली पण ती एक असा माणूस दाखवला, हत्ती खाली हत्तीच्या पायाखाली एक वरती दाखवलं, परत वरती देवी दाखवले, नृत्य करते, परत देवी दाखवले. प्लस वरती बघू शकता तुम्ही नृत्य करणारी देवी, परत वीणा वगैरे तार घेऊन बसणारी देवी, परत बघा एक देवी अशी इथं उभी आहे आणि त्या बाजूला एक माणूस असा उभा आहे, बसलेला आहे, ते दाखवले. प्लस ते आणि इथं प्लस तिथं खाली आहे ना, पूर्ण खाली मागे ना इथं नाले आहेत, पाणी
भाई खालून इकडचा पाणी असा खालून जातोय, विचार करा कसं म्हणजे स्ट्रक्चर असेल हे.
पाणी खाली डायरेक्ट बाहेर बाहेर जाते पाणी.
हा
प्लस हे बघू शकता तुम्ही, अशी प्रत्येक ठिकाणी अशी शिवलिंग वगैरे बनलेलं आहे.
हे बघू शकता प्रत्येक ठिकाणी त्या काळातील शिवलिंग आहेत. ही शिवलिंग थोडी खंडित झालेली आहे इकडनं तुटून, बघू शकतात आकार वगैरे सगळ्या गोष्टी. जय. हे हरिश्चंद्रेश्वर मंदिर इकडनं भाई असं खाली जस्ट थोडंसं जास्त नाही, थोडं उतरायचं आहे आम्हाला. आणि थोडं उतरो की भाई खाली लिंगेश्वर मंदिर, जिथे भाई खूप मोठी शिवलिंग आहे, आपल्या हाईट एवढी आणि आजूबाजूला संपूर्ण पाणी असं ते मंदिर आहे तिकडे. आणि खूप गर्दी आहे तिकडे सध्या तरी, एकदम भन्नाट लोक भरभरून आहेत तिकडे, खतरनाक आहे भाई. हरिश्चंद्रगड, ब्रह्मगिरी भाई, हे सगळे आध्यात्मिक सफर आहे भाई. भाई हेच आहे केदारलिंग मंदिर, जिथे खूप मोठी शिवलिंग आहे, म्हणजे माझ्या हाईटपेक्षा मोठी आहे. आणि आजूबाजूला भरपूर पाणी आहे. सध्या इकडे गर्दी पण बघा एकदम खतरनाक, खूप गर्दी आहे एकदम मोठी. सांगतात की इकडनंच भाई कलियुग, सतयुग, द्वापरयुग या सगळ्या चार युगांची सुरुवात होते. मी एक विसरलो बहुतेक. आणि हेच आहे ते भाई खतरनाक मंदिर, खूप सारी गर्दी आहे इथे, बघूया आपण. जायला जागा नाही भाई.
ते खरं आहे का नाही माहित नाही, पण आपण बघूया असं.
हा पण बोलतात असं भाई की चार युगांची सुरुवात इकडनं होते. आता कलयुगचा स्तंभ आहे
मित्रांनो, ते खरं आहे का नाही माहित नाही, पण ते आपण बघूया. चला,
भाई, ज्याला देवावर विश्वास धार्मिक गोष्टीवर ते खरंच आहे.
त्यांनी ठेवा, नाही तर बाकी नका ठेवू.
हे आपलं लिंगाणा मंदिर आहे, कुठलं केदारलिंग मंदिर. तर हे बघा, हे आपण बघू शकता एक स्तंभ आहे आणि बाकी बघा 1, 2 आणि तिसरा तिकडे आहे जो तुटलेला आहे आणि एक स्तंभ जो आहे तो ओपन म्हणजे व्यवस्थित आहे. असं म्हणतात की द्वापरयुग, कलयुग, पौराणिक युग आणि एक द्वापरयुग, कलयुग, पौराणिक युग आणि एक कुठलं तरी युग आहे. तर चार स्तंभ त्या युगाला प्रदर्शित करतात. तर कलयुग जे आहे ते आता सध्या आहे म्हणून ते एक स्तंभ आहे इकडे, आणि बाकी 3 युग संपले म्हणून 3 स्तंभ संपले, तर त्यामुळे आहे. आणि बाकीचे बघा इथं पाणी भरलेलं आहे, खाली चालायला पण एकदम भीती वाटायला लागली आहे. भीती का अडचण हाय काय हाय, काय लागेल काय लागेल आपल्याला माहीत नाही, त्यामुळे बघू आपण हळूहळू. हे हा बघा हा आपला म्हणजे एक तिथं उभा आहे. चला आपण बघूया चला हळूहळू. जसं जसं खाली जात जाऊ भेंडी तिकडे आपण बघूया. स्टार्टिंगला तुम्ही बघता त्या तिकडे एक आकृती आहे, हे बघा अशी समोरासमोर आहे.
महादेव महादेव महादेव, जय शिवाजी, जय शिवाजी. हे आपल्या महादेवाचं त्रिशूल, हे आपले महादेव. शपथ सांगतो, मला वाटलं कमी होणार कमी होणार, पण गर्दी काही कमी होत दिसली नाही इकडची भावांनो आपल्याला. हे हरिश्चंद्रेश्वर मंदिर महादेवांचं. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, मंदिराचं स्ट्रक्चर असं आहे ना भावांनो, ती बघा, ती शिवलिंग सारखं प्रगट एक तसं रूपांतर दिसतंय. आणि मंदिराच्या समोरच्या बाजूला इथे एक कुंड आहे आणि त्या साईडला ते लिंगेश्वरांचं मंदिर, खूप मोठी लिंग आहे शिवजीची ती. आणि या कुंडाच्या आतमध्ये उतरू नये, बहुतेक गुफा वगैरे पण असू शकतात, धोकादायक प्रकरण असू शकते. आणि इथे तुम्ही बघू शकतात भाई, अशा काही ओ भावा, इथे शिवलिंग वगैरे आहेत. हे बघा, म्हणजे हे मंदिर आहे ते एक प्रकारे जे उद्ध्वस्त होत चालले. हा हा, इथे लाईनीत मूर्त्या होत्या, त्या मूर्त्या नेल्या असतील, नाही तर काहीतरी झालं असेल. सगळ्यामध्ये याच्यामध्ये मंदिरमध्ये शिवलिंग वगैरे काहीतरी गोष्ट आहे. बघ इथे शिवलिंग आहे ना, आता मंदिर पूर्ण धुक्याने झाकून गेलेलं आहे भावांनो. खरंच सांगतो, मन सांगतात ना की तीर्थावर जातात त्या तीर्थासारख्या गोष्टी आहेत. आपण नक्कीच भाई यंगस्टर असाल तर या मुलांना पाठवा घरच्यातनी. खरंच खूप आध्यात्मिक काय बोलतात यार, मी कधी कधी बोलताना तोंडात निघत नाही ना, फिट आध्यात्मिक सफर असतो इथे हा, असं बोलल्यावर माझे निघते. बघा मित्रांनो, वरती तुम्हाला हॉटेल्स वगैरे खूप साऱ्या गोष्टी भेटतील, पण ते संडे वगैरे आणि ज्या दिवशी खूप गर्दी असेल अशाच टायमाला भेटू शकते. बाकी टायमाला कृपया करून स्वतःचा बंदोबस्त स्वतः घेऊन यावा. आणि एक छोटं मंदिर सारखं आहे. हो हो, इथे आपले गणपती बाप्पा मोरया गणपती आहे तिथे. हा मंदिरची छत वरतून बघा तुटलेली नाही, नाही हे आकारच तसं आहे बहुतेक. हा शंकरजी,
बाजूला शंकर बाजूला तिथे उभं आहे.
हा खरंच खूप सुंदर वाटते भावांनो. हे लोक कुठून येतात? तिकडे बघ छोटासा तलावासारखं आहे.
ते तिकडे कोण वर चालते.
कोकणकडा तिकडच्या साईडला आहे ना. हा मग चला भावांनो, आता आपण जाणार आहे कोकणकडा. भाई कचरा फेकणार तर वापस अंगावर फेकते प्रकृती, कारण खूप जोरदार खालून हवा वगैरे येतं.
रिव्हर्स वॉटरफॉल इथेच आहे ना?
हा, तेच रिव्हर्स वॉटरफॉल सांगतात.
तेच रिव्हर्स वॉटरफॉल पावसात त्यालाच बोलतात बहुतेक, काय आपल्याला पण आयडिया नाही.
नाही रे,
अरे म्हणजे
अरे भाई, कचरा वरती येतो, मग पाणी नाही येणार का वरती?
हा प्रश्न म्हणजे असा की हरिश्चंद्रगडावरती नाईट कॅम्पिंग करू शकतो का, हे सगळ्यांचा प्रश्न आहे.
कचरा काय काय
ठीक आहे, याचं उत्तर आज मी तुम्हाला देणार आहे. फर्स्ट ऑफ ऑल तो वॉटरफॉल बघा, तिकडे वॉटरफॉल आहे, इथे एक गुफा आहेत. तर भाई अशा काही इकडे खूप साऱ्या लाईनीने 4-5 गुफा आहेत. त्या गुफेमध्ये तुम्ही टेंट लावून राहू शकता, नाईट कॅम्पिंग हरिश्चंद्रावर करू शकता. हे सेफ आहे because. आणि ऑलरेडी 3-4 जणांनी नाईट कॅम्पिंगचे टेंट लावलेत तिकडे. तर आमचं पण विचार आहे करायचं, पण मला ना अशा गुफा वगैरे जागेवरती जाम भीती वाटते, कसं तरी वाटते. आणि रात्री इकडे एक गावकरी आहेत, त्यांची दुकान आहे तिकडे, ते काकी वगैरे रात्री इथेच असतात. संडे शनिवार जिथे जास्त लोकं येतात आणि ते जेवण वगैरे प्रोव्हाइड करतात, तर तिकडनं जेवण घेऊ शकतो इकडे. आणि ते आपलं हे खूप मस्त गुफा आहे भाई. ते आले इथेच ते, तर त्यांच्यासोबत आतमध्ये जाणार आहे. मला असं थोडं भीती वाटते जायला. फर्स्ट ऑफ ऑल ही एक गुफा आहे, इथे गणपतींची मूर्ती आहे खूप मोठी, म्हणजे टेन्शन नाही भूताबिताचं. आणि ती एक पहिली गुफा आणि ही दुसरी गुफा. आता तिकडे हे लोक आहेत, खूप चांगलं आहे. आणि भाई इथे नैसर्गिकरित्या खूप साऱ्या ठिकाणी असं पाणी भरलेलं आहे. बाकी मी तिकडे नाही जाणार, खरं सांगतो, शपथ बोलतो, शपथ. मला अशा गुफेमध्ये एकटं जायला खूप भीती वाटते, कसली वाटते काय माहीत नाही. पण इकडे आपण नाईट स्टे करू शकतो, तर बघूया. इकडे लवकर येत आहेत, यांच्या जोडीला आपण आतमध्ये जाऊन बघूया. नाही गणपती साईडला जाऊन बघू. काय काय बोलतो काय?
इकडे.
शी यार, काय लोक आहेत यार. अशा जागी भाई नाईटला स्टे करतात, त्या ठिकाणी घाण करून ठेवले, 2 नंबरची घाण. भावांनो, तुमच्यासाठी खूप सारं जंगल आहे, एक असं कान्या कोपऱ्यामध्ये जावा, ही राहण्याची जागा आहे, ही घाण करू नका भाई. खूप लोक इथे स्टे करतात. मोरया, हे आपले गणपती बाप्पा. भावांनो, खरं बोलू तर टेंट इथे लावायला पाहिजे. इकडे गणपती बाप्पा पण असणार आहे टेंट सोबत आपल्या रक्षा करायला. भाई भाई जिथे बाप्पा तिकडे टेन्शन काय बोलो भाई, बाप्पा ही बाप्पा भाई. कारण आता गणपती बाप्पा आपल्यासोबत आहेत, तर इथे आम्ही रात्री बहुतेक टेंट लावण्याचा विचार करू शकतो. पण इथे थोडं आम्ही कमीच जण, आमचा एकच टेंट असणार 3 जणांचा. आणि ठीक आहे, जागा तशी प्लेन सारखी वाटते हलकी फुलकी, आणि वारा वगैरेचं टेन्शन नाही. हे आपले बाप्पा, गणपती बाप्पा, कसे आहेत तुम्ही? चुकी बोली माफ देवा. तर भावांनो, हे अशा काही ठिकाणी तुम्ही रात्री नाईट कॅम्पिंग वगैरे करू शकतात. म्हणजे आम्ही पण बघूया, आपलं टेंट इकडे आहेच तसं पण सध्या. सिरियसली बोललो म्हणून मी बोलतोय, मी असंच बोलत होतो तुमच्याशी. बघा, मला भीती वाटते म्हणजे असं एकट्यामध्ये राहणं. तिकडे 3-4 जणांनी टेंट लावलाय, जर बाय चान्स रात्री एखाद्या व्यक्तीने इथे येऊन टेंट लावलं तर आम्ही पण इथेच राहू, म्हणजे मला पण थोडं बरं वाटेल माणूस असेल तर. आणि एवढा वरती आलोय म्हणजे ते माझ्यासाठी खूप दुःखद घटना आहे. आणि भावांनो, आपण इथे वरती रात्री नाईट कॅम्पिंग करू शकतात, अशा गुफा आहेत खूप साऱ्या. आणि खरंच मला भीती वाटते, काय माहिती तिकडे भीती नाही वाटली आम्हाला शिर्डीला, पण इथे मला अचानक भीती वाटते. वाघ बिघ आला जायला, बिबट्या वगैरे व्हिडिओ जाम बघितलेत, बिबट्या इकडे जास्त फिरतात, त्या हिशोबाने भीती वाटते, बाकी काय ना भावांनो.
बिबट्या आला की काय बाय, कसं काय, चला.
हा कसं काय, मी हे दाखवलेलं लांबून, हा वापस इकडे घेऊन आलाय हा वॉटरफॉल. आणि इथे गुफा आहेत आणि या समोर गुफेमध्ये टेंट लावून लोक राहतात भाई. विचार करा भाई, इकडे राहणं आणि रात्री गुफेजवळ येणं खतरनाक गोष्ट आहे ही. पण एवढी हिंमत आपल्यामध्ये नाही भाई. इथे प्लस वॉटरफॉल प्लस इथे गुफामध्ये राहणं. त्यांना विचारलं बिबट्या बिबट्या वगैरेचा सीन नाही इथे, गावातला मुलगा आहे. पण भाई मला खरंच तर भीती वाटते, म्हणून या सगळ्या गोष्टी मी अवॉइड करणार आहे भाई. मला वाटलेलं 4-5 गुफा आहे भाई, खूप साऱ्या अशा इकडे वॉटरफॉल आणि ज्या आधी दाखवल्या त्या खूप साऱ्या गुफा आहेत. हा वरती कशाला यार, तू येडा आहे का यार?
वर जाऊन जाता काय, वर काय
ते वॉटरफॉल पडतोय तिकडनं वरती बोलतोय. मग याला काय झालं, हातपाय तुटले, काय सीन झाला तर याचे आई वडील बोलते राहुल तू घेऊन गेलेला, इथेच तू घेऊन गेलेला, असं असते, अक्कल नाही. आणि भावांनो, इकडनंच कोकणकडेला पण रस्ता आहे, त्या मित्रांनी सांगितलं आम्हाला, तर आम्ही इकडनं जातो, नाही तर तिकडनं जाणार होतो कोकणकडेला. That's why इकडनं रस्ता आहे. तर यार काय इश्यू आहे भावांनो. तर आता मी पण थोडी हिंमत दाखवून इथे नाईट कॅम्पिंग करणार आहे, because अशा अनेक ठिकाणी आम्हाला नाईट कॅम्पिंग करायचे आहेत. तर त्यासाठी आतापासनं भाई जोश आणि जुनून मला जमा करायला लागेल स्वतःमध्ये. त्यांनी काय बोललं, इकडनं असं जा आणि वर जा, मग कोकणकडा लागेल. मग वर चला, आता खाली कशाला जातोय?
ती पण वरती लागला.
हेच ते कोकणकड्याचा रस्ता. इकडनं कमीत कमी अर्धा तास 45 मिनिटं चालत जायला लागते कोकणकड्यासाठी. आता ते काकांना विचारलं आम्ही, ते काकांनी सांगितलं. आणि रस्ता खूप स्लिपी आहे भावांनो, ग्रिपी शूज, न्यू शूज, काही गोष्टी असू द्या, पण तुम्ही त्या गोष्टीसोबत रिस्क घेऊ नका. जिथे शूजला अशी टाईट ग्रीप भेटते ना, हालत नाही, तशा जागेवर मस्त पाय ठेवा. कारण भाई आयुष्यासोबत रिस्क नाही घ्यायची कधी, कारण आयुष्यात कधी हाडं तुटू शकतात, कधी काही होऊ शकते. आणि हाड तुटल्यावर किती त्रास होतं ते माझ्याऐवजी कोणाला माहीत नसेल, खरं बोलतोय मी. आणि बघा तुम्ही भाई, एवढा धुक्का धुक्का आहे ना खतरनाक, समोरची माणसं आपल्याला दिसणार नाही भाई तिकडे वरती. आता आम्ही त्या साईडला होतो ना, तिकडे तो बापा आहे भाई, बोलणारच नाही, एवढा धुक्का. बघितलं किती धुक्का धुक्का आहे भाई, सगळे धुक्क्यात चालतात. आणि मेन गोष्ट असे ॲरो करून ठेवल्यात गाववाल्यांनी, खरं सांगतो. आणि भाई एक गोष्ट सांगू ना भाई, हरिश्चंद्र फर्स्ट टाइम लाईफमध्ये मी अशा कोणत्या फोर्टला आलोय जिकडचे गाववाले जेवढे आहेत ना भाई, एवढे म्हणजे काय सांगू भाई, एवढे म्हणजे एवढे चांगले आहेत ना भाई. भाई इकडे लोक ना सिगरेट, तंबाखू, गुडी बिटका काय ठेवत नाही भाई, आणि लोक घाण करतात त्यामुळे. आणि सगळ्या गोष्टी असे सांभाळून इकडे लोक टाकतात, आपण पर्यटक नाही टाकत हा, आपण घाण करणार इकडे तिकडे घाण, कोण रस्त्यामध्ये काय काय करून ठेवतं काय सांगायचं भाईंनो. हे बघा कोकणकड्याची मार्किंग, अशा गोष्टी आहेत. खरं भाई एवढ्या किल्ल्यावर गेलो पण इकडचे गावकरी ना इकडे वरती साफसफाई खूप साऱ्या गोष्टी ठेवतात, खूप चांगले आहेत भाई इकडचे लोक, मनापासून खूप भारी वाटतं इकडे येऊन. हा हो हो, पाणी जाते नॅचरली. आणि पाणी हा हा साफ करतायत. मी बोललो ना गावकरी खूप चांगले असतात इकडचे, प्लस हे ऑफिसर लोक आहेत तेही साफसफाई करतायत.
म्हणजे कसलं वारे आहे ह्यालाच बोलायचं की आपण कशाला बोलायला पाहिजे?
भाई बाईक खतरनाक भाई, छोटे छोटे वॉटरफॉल वगैरे.
स्वर्गापेक्षा सुंदर आहे काही खतरनाक जागा. काय फोटोशूट बघा, खतरनाक होईल, खतरनाक.
हा तर बाहेरपेक्षा भाई हेच बरं आहे मस्त. दुकान असला असता तुम्ही बोलले असते की कुठे घेऊन आलाय भाई, खरं. ते बघा हे हिरवट लागलं, याच्यावर कृपया पाय द्यायचं नाही भाई. हो हो, जग सुंदर सुंदर असा मोगरा.
होय, तुम्हाला लोकांना बोलवतात तिकडे गेलो लोक. आप दोनों को उधर ढूंढ रहे हो लोग, आपके दो फ्रेंड है ना.
तर भाई भावांनो फायनली आम्ही आलोय कोकणकडा येथे भाई. हा कोकणकडा आहे, तुम्ही बघू शकतात. आणि भाई खतरनाक गोष्ट तुम्हाला सांगतो आपल्या महाराष्ट्राची काय आहे, हा कचरा आपण निसर्गाला कचरा देणार आहोत. हे बघा, ओ हो, निसर्गाने मला कॅच दिलेली आहे. म्हणजे समजा आपण निसर्गाला जर कचरा देतो तो आपल्या तोंडावर वापस मारतो, म्हणून भावांनो कचरा करत जाऊ नका. एकदम खतरनाक थ्रिलिंग दृश्य आहे भाई, समजलं का तुम्ही? बस काय कोकण कड्यावर ना आता रिटर्न बेस चाललोय आम्ही, तिकडे जेवण आणि टेंटची सोय बघू. तर पूर्ण एकदम खतरनाक हवा वगैरे आणि धुक्का धुक्का काय दिसत नाही आता.
गड्ढा एक ही अच्छा लगता है, बाकी दूसरा गड्ढा भी धीरे धीरे।
फायनली आता इथे आलोय भाई काकींकडे. तर इकडनं आम्ही भाई मस्त पिठलं भाकरी खाणार आहेत, जे राजे खूप खायचे, राजांचे सैनिक पण खूप खायचे. तर भाई आपण इकडनं नाश्ता करू, मग इकडनं गुफेकडे जाऊया, तिकडे टेंट लावू आणि भाई वापस येणारच नाही म्हणून खाऊनच जातोय आम्ही, कारण because आता टाईम पण खूप झालेला आहे, 5:30 पर्यंत. किती, एक सेकंड, 5 वाजून 30 मिनटं. मस्त भाई. आणि हां काय बोलतात, 150 रुपये 2 भाकऱ्या आणि मजा येईल भाई. एक्स्ट्रा घ्यायची असेल 25 रुपये, काय टेन्शन नाही. फुल मस्त जेवायचं, थंड वाटतंय, कपडे चेंज करून आतमध्ये जाणार आता.
भावांनो पिठलं भाकरी. हितेश काय आयता वाढून पाहिजे का हितेशला? हितेशला आयता वाढून पाहिजे. हा भाकरी दे एक जरा.
हे नमक घ्या, निवत होऊ द्या. आता धीरज तू पण शिकून घे टेंट लावायला. आणि इथे गुफा भेटले म्हणून काय टेन्शन नाही वाटत आहे.
ही इकडं, ही इकडे.
हां सावकाश लाव, बाकी जण पण आहेत तर काय टेन्शन नाही, थोडं बांधिलकी वाढेल.
हा. ठीक आहे तुम्ही.
काय बिछवलं खाली ते?
अरे मी ठेवलं, फाटलेलं ठेवलंय.
हां ठीक आहे, चल चल. लावा लवकर लवकर भावांनो. मी जसं जेवून बाहेर आलो, मी माझी पॅन्ट घेतली. भावांनो आम्ही जिथे जेवण केलं पिठलं भात, तिकडे भाऊ आपला मस्त त्याची चड्डी विसरून आलाय, फुल पॅन्ट ट्रॅकची. हा हे पुढे घे ना चैनचा भाग, इथे चैनीचा भाग पुढे घे, कारण तुला डोक्याचा भाग नाही आहे. चला कंप्लीट झालं भाई, लाव, टेन्शन नाही. हा आपला छोटावाला आणि आपल्याला हा मोठा भेटत होता, पण आपण ते घेतलं नाही.
हे बघ, हे लावायचं.
This is the cute person.
हे बघ, ब्लू वाला आहे ना, ह्याच्यात असतो ब्लू वाल्या ह्याच्या आगे.
भाई मस्त टेंटमध्ये पिक्चर लावलाय आमचं, PVR चालू आहे, चकणं पण आहे तिकडे आमच्याकडे. भाई आजची नाईट मस्त मूवी बघायची, मूवी बघायचं, मस्त झोपायचं. सर्वांना गुड नाईट भावांना. आता उद्या भेटू, उद्याचा दिवस घरी जाण्याचा आणि थोडंफार इकडे फिरण्याचा असेल. गुड नाईट, हर हर महादेव. तरी बघा 8:30-9 वाजले, भीती वाटायला लागले भाई इकडे. भाई खतरनाक एकदम डरावना सीन आहे भाई. आणि तिकडनं कोण येतंय वाटतं की काय भाई.
शुभप्रभात, शुभप्रभात मित्रांनो. भाई आज तिसरा दिवस आणि हा हरिश्चंद्र फोर्ट जिथे नाईटला आम्ही स्टे केलेला भाई. कसं एकदम खतरनाक वातावरण आहे. आता आम्ही इकडे सकाळी निघायचा प्रयत्न करतो. 6:30 वाजले आणि भाई लोकांना टेंट आवरायला लावलं आहे मी. हां चला भाई, आता निघूया, मस्त घरी जायचं आहे आज आपल्याला.